नमस्कार मित्र हो, सालाबादप्रमाणे यावर्षीही आम्ही नंदगाव ते तिरुपती प्रवासासाठी निघालो आहोत. अमित ढवण यांच्या टेम्पोतून आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचणार. आमच्या खोंद्रे साहेबांना गाव सोडताना खूप दुःख होत आहे. आम्ही रेल्वे स्टेशनवरती सर्वजण पोहोचलो. पोहोचल्यानंतर तिथं गाडी साईडला पार्क केली, सगळ्यांचं मटेरियल वगैरे उतरून घेतलं. हा आमचा गवळी आणि दूध विकून डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरती आला होता. या ट्रिपचं सर्व नियोजन अमोल नरके, विठ्ठल चौगले वगैरे करतात. खूप छान सुंदर नियोजन करतात. तिथं पोचल्यानंतर थोड्याच वेळात तिरुपती कोल्हापूर तिरुपती रेल्वे फलाटावरती लागली. आमचे सर्व कार्यकर्ते बॅगा घेऊन तयारच होते. लकीली सगळ्यांना एकच ठिकाणी एकच बोगी मिळाली होती, त्यामुळे आम्ही सर्वजण एकाच बोगीमध्ये होतो. सर्वजण आपल्या आपापल्या सीटवरती जाऊन जागा आपली फिक्स केली. आणि आमचा प्रवास सुरू झाला व आम्ही कोल्हापूरहून बालाजीच्या दर्शनासाठी बालाजीच्या दिशेने चाललो. गाडीमध्ये मस्त धमाल, गप्पा टप्पा एन्जॉय करत आम्ही चाललो होतो. आमच्या कंपार्टमेंटमधील हा इथला फॅन बंद पडला होता, तर आमच्या इंजिनियर विवेक सरांनी तेथील टोल फ्री क्रमांकावरती मेसेज टाकून तक्रार नोंदवली की फॅन बंद झाला आहे. तर 5च मिनिटामध्ये तिथले टेक्निशियन रेल्वेचे येऊन फॅन रिपेरीच्या कामासाठी आले होते. फॅन काय रिपेरी झाला नाही, पण पटकन आले होते. हे घनदाट दांडेलीमधील जंगल बघत बघत आम्ही चाललो होतो. रात्री आम्ही जेवण करून झोपलो व सकाळी उठून आम्ही अर्ध्या प्रवासामधील होतो व सकाळी 8च्या दरम्यान आम्ही तिरुपती रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो.
आम्ही सर्व कार्यकर्ते उतरलो व एकत्र येऊन बाहेर जिथे तिरुपती वरती जाण्यासाठी बस लागते तिथे पोचलो. मग सर्वांचे नियोजन लावता लावता अमोल सरांचीच बॅग रेल्वे स्टेशनवरती राहिली होती. आम्ही बसमध्ये बसलो व आम्ही वरती तिरुपती दर्शनासाठी वरती चाललो. बसमधून हा तिरुपती सिटीचा भव्य असा नजारा. आम्ही वरती पोहोचल्यानंतर आमचे काही कार्यकर्ते हे केश दान करण्यासाठी गेले होते. ते आवरून आल्यानंतर आम्ही रूम बुकिंग केल्या होत्या, त्या रूमकडे आम्ही चाललो होतो. हा आमचा अनिल दिंडोर्ले चुकला होता. अर्ध्या तासानंतर आम्ही त्याला शोधून आणला.
हा आमचा हरवलेला माणूस होता, तो अथक प्रयत्नानंतर सापडलेला आहे.
रूममध्ये जाऊन आंघोळ वगैरे आवरून सर्वजण आम्ही तिरुपती दर्शनासाठी सर्वजण एकत्र चाललो होतो. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, परंतु आपण बाहेरील हा मंदिराचा व्हिडिओ घेतलेला आहे. हे आज आमचं दर्शन वगैरे झाल्यानंतर उद्या सकाळी आपल्याला कुठं जायचं आहे, काय फिरायचं आहे याविषयी आम्हाला मार्गदर्शन अमोल व विठ्ठल यांनी केले व सकाळी किती वाजता आवरून तयार व्हायला राहायचं आहे हे सांगितलं.
वराहरूपं दैववरिष्ठं
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही एक बस ठरवून खालील जे तिरुपती गावामधील तिरुपती सिटीमधील जे मंदिर आहे ते बघण्यासाठी आम्ही निघालो आहे.
वज्रदन्तधर रक्षाकवचम्.
हे तिरुपती सिटीमधील इस्कॉन मंदिर आहे. खूप मस्त, स्वच्छ आणि खूप छान मंदिर आहे. तिथे व्हिडिओला ॲक्च्युली अलाउड नाही, पण खिशात मोबाईल ठेवून चोरून हा व्हिडिओ घेतला.
ಮನ ಸಂಪ್ರೀತ ಬೇಡುತ್ತ ನಿಂದೆವು ಆರಾಧಿಸುತ್ತ.
इस्कॉन मंदिर बघितल्यानंतर आम्ही श्री कालास्ती मंदिरला आलो आहे. खूप चांगलं मंदिर आहे. भगवान शंकरांचं मंदिर आहे हे. तिथले स्थापत्यकला, जुन्या पद्धतीचं बांधकाम, दगडाचं बांधकाम खूप मस्त आहे. वरती जाण्याच्या अगोदर प्रसाद घेऊन जायचं ठरलं सगळ्यांचं, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा प्रसाद घेतला व आम्ही आत दर्शनासाठी गेलो. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मोबाईल काउंटरला सगळ्यांचे मोबाईल जमा करून ठेवले. हे तिरुपती सिटीमधील कपिलेश्वर स्वामींचं मंदिर आहे. इथं आत आल्यानंतर एक असा छोटासा धबधबा आहे व पाण्याचा असा कुंड आहे. खूप मस्त आहे तो. तिरुपती सिटीतील मंदिरांचं दर्शन आटोपून आम्ही परत डोंगरावरती आलो. आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा प्रसाद घेतला. प्रसाद घेऊन झाल्यानंतर बाकीची जी काही खरेदी आहे ती पण आजच करायची ठरली, कारण उद्या आम्हाला तिरुपती डोंगर हा सोडायचा होता व खाली आम्हाला दर्शनासाठी यायचं होतं. सकाळी उठून आम्ही फ्रेश होऊन चेकआउटसाठी रूम सगळ्या चेक करून सगळं मटेरियल आमचं बाहेर घेऊन चेकआउट करण्यासाठी बाहेर आलो. यावर्षी नियोजन मंडळाने जी कोण तिरुपतीला आमच्यासोबत आले होते, म्हणजे ज्या ग्रुपमध्ये आमच्या, त्या सर्वांना यावर्षी फेटा बांधायचं तिथं ठरलं होतं.
सर्वजण फेटे बांधून तिथं जो तिरुपतींचा स्टॅच्यू आहे तिकडं आम्ही चाललो होतो. तिथे एक आम्हाला एक फोटो सेशन करायचं होतं. सगळे आमचे कोल्हापूर फेटे आणि हा आमचा मॉब बघून जी बाकीची सरूरला जी बाकीची साईटला होती ते सर्वजण बघत होते की आम्हा सर्व लोकांना फेट्या बांधल्याबद्दल सनी नरके व आमचे बंधू अजित गायकवाड यांचा सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात आला. आम्ही आता फायनली तिरुपती डोंगर सोडून खाली येत आहोत. आज आम्हाला झू पार्क, त्यानंतर पद्मावती मंदिर हे सर्व बघायचं होतं. आम्ही झू पार्कला आलो. तिथे तिकीट वगैरे जे जे त्यांनी आपापल्यानं काढायची होती. तिकीट घेऊन तिकीट काउंटरवरती जमा करून आम्ही आत आलो. आत आल्यानंतर आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. ॲक्च्युली हा रक्षाबंधन नव्हता, तर आत जाण्यासाठी टॅग होते. आम्ही आत गेल्यानंतर या अशा इलेक्ट्रिक कारचं बुकिंग केलं होतं. त्यानंतर ते आम्हाला ठराविक स्पॉटला घेऊन जात होते. हे आम्ही पक्ष्यांचं वगैरे सर्वजण सर्व प्राणी वगैरे बघून आत जात होतो. त्यानंतर आम्हाला आतील एक सफारी होती की तिथं आम्हाला सिंह, वाघ हे दिसणार होते. तर तिथलं आम्ही परत एक्स्ट्रा त्याचं तिकीट होतं ते काढलं. ते तिकीट काढून ज्याचं त्यानं आपापल्या ग्रुपप्रमाणे बुकिंग केलं. आमच्या ग्रुपचं बुकिंग झाल्यानंतर एक गाडी आली होती. त्या गाडीमधून आम्हाला ते आत घेऊन जाणार होते. आमचा सर्व ग्रुप, सर्व म्हणण्यापेक्षा जो आमचा तिरुपतीला जो गेला होता ग्रुप, त्यातला निम्मा ग्रुप हा एकट्या या एकाच गाडीमध्ये बसला होता. सर्व आपलीच मुलं होती. आत गेल्यानंतर हे असं बाहेर आतील जंगल वगैरे बघून आत हरिण वगैरे सर्व प्राणी आहेत. आणि आता आम्ही आत मेन जिथं सिंह वगैरे आहेत तिथं पोचलो आहे. हे सिंहीण होती, ही झोपली आहे. ह्या एका कंपार्टमेंटमध्ये एक दोन तीन सिंह आहेत तिथे जाळीमध्ये असं बंदिस्त असतात. हे आणखीन एक होता, तो काय लाजून इकडं आलाच नाही, तो परत गेला सिंह. हे दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये आणखीन दोन सिंहन होत्या. हे वेगवेगळे पक्षी वगैरे असे बंदिस्त होते.
हा बिबट्या आहे. हा एका कंपार्टमेंटमध्ये सेपरेट असा त्याला बंदिस्त केला होता. मोठं कंपार्टमेंट होतं. हे आमचे बाहेरील सगळे वाघ आतील त्या बिबट्याचा व्हिडिओ व फोटो काढत होते. तो निवांत पोज देत होता. त्यानंतर पुढच्या कंपार्टमेंटमध्ये हा वाघाचा मोठीच्या मोठी जाळीचा असा कंपार्टमेंट होता.
हे वाघ आहे बा, वाघ आहे.
त्यामध्ये वाघ कुठं काय दिसेनाच, एवढ्या मोठ्या याच्यामध्ये वाघ दिसला नाही, पण पुढं तो एका कोपऱ्यामध्ये बसला होता. खूप म्हणजे खूप डेंजर होता तो. भला मोठा त्याचा चेहरा, जबडा, निवांत बसला होता. पण शेवटी वाघ म्हटलं की भीती आहेच. जाळीच्या आत असला काय आणि जाळीच्या बाहेर असला काय, वाघ तो वाघच. पुढे गेल्यानंतर हा एक पांढरा वाघ पाण्यामध्ये बसला होता. तो काय पूर्ण दिसला नाही, फक्त त्याचं 6 इंच फक्त वरचं मुंडकं होतं तेच दिसलं.
करा बाय करा, बाय करा.
हे सर्व आवरून आम्ही ओल्ड बालाजी या मंदिरकडे गेलो होतो. तिथं मोबाईल अलाउड नव्हते. आमचे मोबाईल आम्ही बाहेर जमा केले व एका मेंबरला थांबवलं. हे ओल्ड बालाजी मंदिर आहे. ते आवरून हे तिरुपती बालाजींची आईचं मंदिर तिथं आहे, त्या दर्शनासाठी आम्ही आलो होतो. ते मंदिर थोडा वेळ बंद होतं. सर्वजण आम्ही थांबलो व थोड्या वेळानंतर मंदिर उघडलं. परत तेथील दर्शन वगैरे व्यवस्थित छान पार पडलं. त्यानंतर आम्ही तिरुपतीमधील पद्मावती मंदिर या मंदिराकडे दर्शनासाठी आलो. मागच्या वर्षी गुरुपौर्णिमा होती इथं आलो त्यावेळी, त्यामुळे मंदिरात खूपच गर्दी होती आणि दर्शन व्यवस्थित झालं नाही. पण यावर्षी आम्हाला सर्वांना खूप छान, मस्त व व्यवस्थित दर्शन झालं यावर्षी पद्मावतीचं.
बघ बाबा आता
पद्मावतीचं दर्शन आटोपून आम्ही आता परत रेल्वे स्टेशनकडे चाललो. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर सर्वांनी आपापल्या बॅगा, सर्वांनी आपापलं मटेरियल घेतलं व ते ज्या गाड्या आम्ही केल्या होत्या त्यांना आम्ही रामराम केला.
हे संदीप माझी बॅग बॅग कर माझी.
रेल्वे स्टेशनला पोहोचलो तर आमच्या गाडीला अजून थोडा वेळ होता. सर्वांनी बॅगा वगैरे एकत्र ठेवल्या. त्यानंतर रेल्वे लागली होती. आम्ही आमच्या फ्लॅटवरती आलो.
सर्वजण आपापले सोबती शेजारी आहेत का बघत होते. आपापल्या ग्रुपमधील सर्वजण बसले व आम्ही आता तिरुपतीहून कोल्हापूरकडे प्रस्थान करत आहोत. येताना रात्रभर गाडीमध्ये 12-1 वाजेपर्यंत खूप दंगा होता. गाण्याच्या भेंड्या, पत्ते वगैरे. हे आमचे नेताजी पाटील मध्येच यांना काय झालं, रुसले होते, बाटल्या वगैरे फेकायला लागलेत. सर्व झोपले होते, पण मला दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून मी एडिट करत बसलो, पण दुसऱ्या दिवशी काय तो अपलोड झालाच नाही, त्याला लागला एक महिना. दुसऱ्या दिवशी सकाळी आपापल्या बॅगेतील सर्वांनी लाडू, भडंग वगैरे जे काय शिल्कचं खायला जे होतं मटेरियल नेलं होतं ते सर्वजण आपापल्या बॅगेतलं काढू लागले. या माझ्या लाडूचा पूर्ण कुंदा झाला होता, ते मी परत गाडीत वळत बसलो. त्यातले मित्रांना मी खायला दिले. हे महादेव जगताप नाना यांना मध्येच काहीतरी झालं होतं, त्यांना हातपाय चेपून संदीप पाटील, नेताजी पाटील, युवराज पानर यांनी मदत केली. अशा तऱ्हेने आमचा हा तिरुपतीचा प्रवास झाला. आता आम्ही परत मिरजेतून कोल्हापूरकडे येत आहोत. आम्ही जयसिंगपूरजवळ आलो. आता आमच्या कोल्हापूरच्या एरियामध्ये आलो होतो. आम्हाला कोल्हापूरच्या एरियामध्ये खूप भारी वाटलं. शेवटी काहीही झालं, जगात कुठेही गेला तरी कोल्हापूर ते कोल्हापूरच. आपल्या कोल्हापूरमध्ये आल्यानंतर जे समाधान मिळतं ते जगात कुठेही गेला तरी मिळणार नाही. सर्वजण कोल्हापूर स्टेशनवरती उतरलेत. कोल्हापूर स्टेशनला उतरल्यानंतर परत आम्हाला नेण्यासाठी अमित धवन यांची गाडी आली होती. सोडायला पण तीच आली होती आणि न्यायला पण तीच गाडी आली. सर्वांचं मटेरियल गाडीमध्ये टाकून सर्वजण या गाडीमध्ये बसले व आम्ही महालक्ष्मी मंदिरमधील दर्शनासाठी गेलो.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति
तिरुपतीमधील व्यवस्था आणि कोल्हापूरमधील व्यवस्था खूप जमीन आणि आसमानचं अंतर आहे. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही सर्वजण बाहेर आलो व आम्ही आता आमच्या नंदगाव या आपल्या गावाकडे निघालो.
च नवदुर्गाः प्रकीर्तिता.
Be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you were running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story.
अशा तऱ्हेने आम्ही आमचा नंदगाव ते तिरुपती व तिरुपती ते रिटर्न नंदगाव प्रवास केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गोविंदा गोविंदा गोविंदा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.